रामकृष्ण हरी योगा संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी इथं आपण सोया इथं मी सोयाबीनची दोन पाकिटे घेतलेले आहेत. सोयाबीनची आपण मस्त आज रेसिपी बनवणार आहे. बघा कशी वेगळ्या पद्धतीने मी बनवते. इथं कांदे पाच सहा चिरून घेतले, टोमॅटो घेतलेला आहे, मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतल्यात, आलं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट वाटून घेतलेली बघा. आता कढई तर तापलेली आहे आपली, चला तेल ओतून घेऊया आपण. आणि अगदी सोपी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी तोंडाला चवीन अशी. आणि अशी रेसिपी तुम्ही कधी केली का नाही सांगता येत नाही, खाल्ली बी नसन अशी पद्धतीने मी बनवलेली बघा. एवढी छान होती, खूप सुंदर होती बघा. आता इथं तेल तापलेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. कांदा हा मी पूर्ण टाकून घेते आणि कढीपत्ता टाकायचा राहिला आहे, तो कढीपत्ता बी आपण टाकून देणार आहे बघा. थोडंसं मध्ये हे करून तो कढीपत्ता आपण तिथं तेलात टाकणार आहे. हे बघा सात आठ पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे, ती बी मी टाकून देते याच्यात. इथे जिरी बी टाकून देते, जिरी बी राहिली ती. आणि आणि आता पूर्ण कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी मस्त पद्धतीने परतून घ्यायचा आहे बघा. आणि टोमॅटो कमीच होता म्हणून मी अजून चिरला. टोमॅटो कसा आहे, जास्त घातला की अजून सुंदर होती, त्याच्यामुळे टोमॅटो मी जास्त घातलेला आहे. आता मी पूर्ण हलवून घेते बघा. आपल्याला कांद्याचा आणि टोमॅटोचा आणि मिरचीचा याचा पूर्ण कच्चेपणा दूर करायचा आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे खूप छान. अगदी त्याचा कच्चापणा पूर्ण दूर करायचा आहे बघा. ह्या कांदा टोमॅटोचा आहे का, आता आपला कांदा खूप छान सॉफ्ट झालेला आहे बघा. आता आपण त्याच्यात आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट ही टाकून देऊया. हे बघा आता मी आलं लसणाची पेस्ट त्याच्यात टाकून घेते कोथिंबीरची त्याची, आणि ती बी आपल्याला अगदी छान पद्धतीने परताय परतून घ्यायची की तिचा बी पूर्ण कच्चेपणा हा निघून गेला पाहिजे आणि संपूर्ण पुसून टाकायची बघा, वाया घालवायची नाही आहे, कारण की आपण एक एक वस्तू खूप मोलाची असते आपल्यासाठी. आणि त्याची हलवायची बी खूप मेहनत घ्यायची बघा. तेलात टाकल्यामुळं अगदी सुगंध बी एवढा छान सुटला आहे आणि खूप भारी वाटतंय बघा की त्या बुर्जीला अगदी रंगत येणार आहे, एवढी सुंदर होणार आहे ती बुर्जी, अप्रतिम होणार आहे, अगदी तोंडाला चवीन अशी बुर्जी होणार आहे. आता हे बघा अशी हलवायची मेहनत घ्यायची, अगदी त्याला इतकं हलवायचं ना, पूर्ण हलवायचं संपूर्ण, ते अगदी स्पीडमध्ये हलवायचं की अजिबात असं खाली लागलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने हलवायचं ते अगदी छान.
आणि कसं आहे, थोडंसं तेल जास्तच टाकायचं भुर्जीला, कारण की भुर्जीला ह्या तेल छान लाग म्हणजे थोडंसं जास्तच लागतं आणि भुर्जी बी छान शिजते बघा आपली. इथं आता चवीनुसार मी मीठ घालून घालून घेतलेलं आहे बघा. तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यामुळं मी पूर्ण ते हलवून घेते बघा. आणि कांद्याने कसं होतं, कांद्याने बी खूप छान चव येते आणि त्यासाठी आपल्याला कांदा हा जास्तच टाकायला लागतो भुर्जीला. आणि तेल बी अगदी छान सुटले बघा. इथं आता अर्धा चमचा मी धना पावडर टाकलेली. आपल्या घरातले जेवढे मसाले आहेत आपण तेवढे टाकून घेऊया बघा. आ म्हणजे त्या भाजीच्या अंदाजाने मसाले टाकायचे. इथं मी बेडकी पावडर, संडे मसाला, कुठं मटण मसाला, गोडा मसाला असे संपूर्ण मसाले टाकून आणि घरचा मसालाही टाकणार आहे. अगदी त्याला अप्रतिम चव येते बघा अशी छान. आणि कसं आहे, असं टिफिनला वगैरे न्यायला बी ही भुर्जी एवढी छान होती. टिफिनला नाही नेली तरी तुम्ही घरीसुद्धा अशी केली, खूप छान खायला अगदी भारी वाटते बघा. हो का, पूर्ण मसाला आणि ते पूर्ण मी हलवून घेतले, अगदी छान तेल सुटलेलं आहे. आणि मी आता याच्यात तीन अंडी घालणार आहे, जास्त नाही घालणार, कारण की चार माणसांची, चारच्या ऐवजी पाच माणसं जेवतील एवढी ही भुर्जी होणार आहे. आणि तीनच अंडी घालणार आहे बघा. अगदी अप्रतिम चव होणार आहे बघा अगदी. आणि अशी भुर्जी तुम्ही केली बी नसेल आणि कधी खाल्ली बी नसेल, नक्कीच मैत्रिणी करून बघा. ह्या का मी आबडधोबड हे वाटून घेतलेले आहे, म्हणजे जास्त बारीक बी नाही आणि जास्त मोठं बी नाही, अगदी मध्यम. आता हे पूर्ण याच्यात आपण टाकून दिलेलं आहे, आता हलवून घेऊया बघा. संपूर्ण एकजीव करणारे असा हलवायचं आहे आपल्याला, की त्याचा संपूर्ण एकजीव झाला पाहिजे बघा. आणि एकही थेंब पाण्याचा न यूज करणार ही भुर्जीला, अगदी वाफेवरच तयार करायची अशी ही भुर्जी आपली, की वाफेवरच झाली पाहिजे. हळद राहिली होती टाकायची, ती थोडीशी घालून घेते बघा. एवढा छान त्याचा सुगंध येतो ना, एवढी छान चवदार अप्रतिम ही भुर्जी लागती. खूप मस्त भुर्जी होती बघा. हे का आता मी पूर्ण हे हलवून घेते.
आता ही वरून मूठभर कोथिंबीर टाकून घेते. आणि कोथिंबीर माझ्याकडे थोडी कमी होती, जास्त असते तुम्ही घालू शकता जास्त, म्हणजे कसं जेवढी घालीन तेवढी कोथिंबीर अगदी छान वाटतं आपल्याला. मस्त कोथिंबीरीने कलर बी येतो आणि दिसते बी खूप छान. हे बघा आता मी पूर्ण हे हलवून घेते आणि आपल्याला आता झाकण ठेवायचे, दहा पंधरा मिनटं झाकण ठेवणार, बारीक गॅस करून झाकण ठेवायचे बघा, कारण की आपली भुर्जी अगदी मस्तपैकी शिजली पाहिजे. आता आपण बघूया, आता एकदा परत एकदा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे. अगदी कलर असा मस्त कलर येतो बघा, किती छान कलर येतो. हे बघा मी चौकोन अशी हलवून घेतली आणि परत सारखी करून पुन्हा झाकण ठेवणार आहे तिच्यावर. पुन्हा आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवायचे, मंद गॅसवर ठेवायचे बघा. बघूया आता हे बघा आपली भुर्जी अगदी रेडी झालेली आहे. आता मी हिला संपूर्ण काढून घेते. अहो कलर बी किती छान आलेला आहे. पूर्ण हलवून घेणार आहे. आता फास्ट गॅस केला आहे आणि पूर्ण तिला हलवून घेणार आहे अगदी खालवर करून. हे बघा संपूर्ण हलवून घेतलेली आहे आणि चवीला बी खूप अप्रतिम झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून कढई खाली घेऊया बघा. आणि मी आता तुम्हाला ही भुर्जी काढून दाखवते बघा किती छान झाली. अगदी एकही थेंब पाण्याचा न यूज केल्यामुळं अगदी मोकळी फडफडीत झालेली आहे बघा, मस्तपैकी भुर्जी तयार झालेली आहे. मैत्रिणी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सांगा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटला कसं नाही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यात काय माझं चुकलं आहे का आणि तुम्हाला ही भुर्जी कशी वाटते ते बी सांगा मैत्रिणी. एवढी सुंदर भुर्जी झाली बघा, खूप छान, अगदी झटपट होणारी रेसिपी ही. बघा कशी झाली मैत्रिणी नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया, बाय.